नमस्कार मंडळी, तर आज आपण मटर पनीरची रेसिपी बनवतोय. तर ही रेसिपी अगदी साधी सोपी आणि घरच्याच साहित्यात होणारी अशी रेसिपी आहे. आपल्याला बाहेरून असं काहीच या रेसिपीसाठी आणायचं नाही आहे. यामध्ये आपण क्रीमचा किंवा मलाईचा कशाचाच वापर करणार नाही आहोत. घरच्याच साहित्यामध्ये ही भाजी अगदी खूप छान होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तरी देखील चालेल. तर हे सर्व मसाले आपल्याला कमी गॅसवरती चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तर या मसाल्यांमुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर कमी गॅसवरती आपल्याला सर्व हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी वाटून घेतलेले आहेत. आता आपण याला साईडला ठेवूयात. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे आणि आपल्याला पनीर हे बारीक असं कट करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. तर काही जण असं म्हणतात की पनीर फ्राय करून भाजीमध्ये घातलं तर ते चिवट होतं, पण असं काही होत नाही. तर मटर पनीरच्या भाजीमध्ये पनीर हे फ्राय करूनच घालतात, यामुळे भाजीला खूप मस्त अशी टेस्ट येते. तर याच कढईमध्ये आपण आता कांदा घालणार आहोत. तर मी ते उभा कट केलेला कांदा घेतलेला आहे. तर तो आपल्याला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. जास्त असा लाल नाही करायचा, कमी गॅसवरती अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा लगेच परतला जातो. आता यामध्ये आपण लसण आणि अद्रक घालणार आहोत. लसण अद्रक छान अशी परतली की यामध्ये आपण 5 ते 6 काजू घालायचे आहेत. तर काजू घातल्यामुळे आपल्याला इथे क्रीमची अजिबात गरज पडणार नाही. काजूमुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. जशी आपण हॉटेल स्टाईल भाजी पाहतो, बाहेर खातो, अगदी त्याचप्रमाणे ही भाजी आपली तयार होणार आहे. तर आता इथे मी टोमॅटो घेतलेला आहे, बारीक कट करून टोमॅटो घालायचा आहे. 2 ते 3 मिनटामध्ये टोमॅटो चांगला परतला जातो. आपल्याला जास्त असं याला गाळ नाही करायचं आहे. कांदा, लसण, अद्रक आणि टोमॅटो हे चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर लगेच 2 ते 3 मिनटामध्ये सर्व मिश्रण आपलं परतलं जातं. हे पहा, फक्त आपल्याला एवढंच असं परतून घ्यायचं आहे, जास्त असं लाल नाही करायचं आहे. तर आता इथे कोथिंबीर घ्यायची आहे. तर कोथिंबीर घेताना याच्यामध्ये थोड्याशा काड्या पण ॲड करा. कोथिंबीरच्या काड्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, तर यामुळे काड्या नक्की घाला. तर हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक असं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर इथे मी अशा पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे पहा, बारीक असं आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. आता लगेच या तेलामध्ये आपण जी कांद्या लसणाची पेस्ट आपण वाटली होती तर ती घालायची आहे. सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने आपल्याला मध्यम गॅसवरती चांगलं असं याला परतून घ्यायचं आहे. तर ही ग्रेव्ही खूप छान होते, अगदी झटपट होते, अजिबात याला वेळ लागत नाही आणि कधीही कुठल्याही वेळेला आपल्याला जर मटर पनीर खावंसं वाटलं किंवा मुलांना खावंसं वाटलं तर आपण हे झटपट अशा पद्धतीने बनवू शकतो. तर 2 ते 3 मिनटं छान अशी ही ग्रेव्ही परतून द्यायची आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत याला आपण कमी गॅसवरती परतून घेणार आहोत. तर जे आत्ता आपण मसाले वाटले होते खडे मसाले, त्याच्यातला मी 1 चमचा यामध्ये घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता इथे वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा फ्रोझन वाटाणा आहे, तर तो मी थोडासा गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे. तर आता आपण याला पण 2 ते 3 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. वाटाणा लगेच परतला जातो कारण याला मी गरम पाण्यातून थोडंसं उकडून घेतलेलं आहे. तर आता इथे वरतून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पण परत एकदा याला मिक्स करायचं आहे आणि जे आपण फ्राय केलेलं पनीर होतं ते घालायचं आहे. पनीर घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं याला परत एकदा मिक्स करायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि भाजीमध्ये पाणी घालताना शक्यतो गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि भाजीला वरून तर्री पण येते. तर आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान असा रंग पण आलेला आहे. तर आता वरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा आपण याला मिक्स करून घेणार आहोत. आता मी याला सर्व असं मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण याला 2 ते 3 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटामध्ये छान अशी याला उकळी येईल. हे पहा, मस्त तयार झालेली आहे पनीरची भाजी. अगदी घरच्या साहित्यात, आपण बाहेरचे याच्यामध्ये मसालासुद्धा घातलेला नाही आहे. घरी जे आपल्याकडे अवेलेबल असेल आपण त्यातच ही भाजी बनवलेली आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेली आहे.
तुम्ही पाहू शकता कलर पण किती सुरेख आलेला आहे. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अशी आवडणारी ही मटर पनीरची भाजी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले नसेल तर तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.